मोटिवेशनल थॉट्स. स्वतःची किंमत कशी वाढवावी? 1. चालताना नेहमी मान ताठ आणि खांदे उंच करून चाला, म्हणजे तुमचे व्यक्तिमत्व सुंदर दिसेल. 2. बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलायचा प्रयत्न करा. 3. आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून तुमच्या भावना लोकांच्या हसण्याचे आणि निंदेचे कारण बनू नये. 4. स्वतःला नेहमी कामात मग्न करून घ्या, कारण काम न करणाऱ्या व्यक्तींना नेहमी समाजाकडून तिरस्कारच मिळालेला आहे. 5. प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही खूप घाबरता. 6. प्रत्येक वेळी असे काम करा जे इतर लोक करू शकत नाही. 7. एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर भीती, लाज सोडून पुन्हा पुन्हा त्या गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करा. 8. जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल की मी हे काम करू शकतो तर ते जरूर हातात घ्या आणि पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी सहजपणे जमतात त्या गोष्टींची किंमत केली जात नाही. 9. आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. 10. आपल्या आवाजात नेहमी गोडवा आणा. विनाकारण जास्त बडबड करू नका. गरज असेल तरच बोला. असे केल्याने लोक तुमच्या प्रत्येक शब्दाची इज्जत करतील. 11. स्वतःला सर्वश्रेष्ठ समजा. लोक तर देवामध्ये सुद्धा दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. 12. प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. 13. फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालू नका, नाहीतर तुमची किंमत कमी झालीच म्हणून समजा. 14. जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच वेळ द्या, जे तुम्हाला आदर देतात त्यांनाच आदर द्या. 15. तुमचे प्रॉब्लेम्स सतत दुसऱ्याला सांगत बसू नका. दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेम्समध्ये काही इंटरेस्ट नसतो, कारण या जगामध्ये प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत. 16. सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्यांच्या चांगल्या कामांची प्रशंसा करायला शिका. 17. आपल्या शब्दांवर, आपल्या निर्णयावर कायम राहा. तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.